होतो वडाळ्याला. आता कंटाळून शेवटी मला GTPला यायचं होतं, म्हणून मग मी आता ट्रॅकमधनं चालत होतो, म्हणून आता पोचलो.
पण ट्रॅकमधून चालणं सुद्धा खूप रिस्की आहे ना?
रिस्की, पाणी आहे तर थोडंसं साईड साईडने बाजूबाजूने आलो. ट्रॅकवर पण पाणी आहे ना, त्यामुळे दिसत नाही काय.
तुम्हाला कुठे जायचं होतं?
तर इथे GTPलाच जायचं, आपल्या RTO ऑफिसच्या इथे जायचं आहे कामाला.
आणि तुम्ही वडाळ्याला गेला आणि पायी परत आला इकडे.
हां,
बरं, आता पूर्ण सेंट्रल आणि म्हणजे
सेंट्रल पण लेट आहे, तर वेस्टर्न पण थोडंसं लेट आहे.
आणि हे हार्बर पूर्ण बंद झाले.
हार्बर पूर्णच बंद आहे, कारण का इकडनं एकही गाडी जात नाही आहे पुढे पाणी भरल्या कारणाने.
किती वेळ झाले जात नाहीये?
मी पाऊण तासापूर्वी तिकडे उभा उभा होतो आणि आता मला चालत येऊन मला अजून 15-20 मिनटं ती एक तास.
एक तासापासून. म्हणजे कुर्लाला ट्रॅक पाण्याखाली गेले असतील,
कुर्ला आणि हे आपलं चुनाभट्टी, हां, त्यामुळे प्रॉब्लेम आहे.
चुनाभट्टी लो लाईन मध्ये ना?
नाहीतर गाड्या तशा उभ्या आहेत, पण पुढे या कारणासाठी सोडत नाहीत की पाणी आहे म्हणून.
हा, पण आता मला एक सांगा की हा सगळा जो भाग आपल्याला दिसतोय याच्यामध्ये तुम्हाला आणखी पुढे कुठल्या स्टेशनला पाणी लागतं?
CSTला जायला सुद्धा आहेत ना गाड्या खूप फार स्लो जातात, फार स्लो जातात.
हो.
त्याचं कारण आहे की थोडंसं पाणी ट्रॅकवर असल्या कारणाने.